घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण एक उलटा रावण, उलटा रावण एक वेल असतो, तिची आता पूजा करून आपण मुळे आणि त्याची फांदी काढणार आहे. तुम्ही बघा आता लाईव्ह, आता बघा मला हळद कुंकू आणलेलं आहे. ही बघा उलट्या रावणाचा कोंब दाखवा, हे त्या उलट्या रावणाचा येल दाखवा सूरज. बघा हे आपण आता पूजा करताय, हे उलट्या रावणाचा कोंब आहे एक कवळा, आणि ओरिजिनल जी कोंब असतो ते असा आहे. आणि ह्या उलट्या रावणाला काटे उलटे असतात. आता सध्या उन्हाळ्यामुळं त्याला पानगळती झालेली, पानं राहिलेली नाहीत, त्याच्यामुळं बघा अशी पूजा करून त्याची विधिवत पूजा करून न्यायचं असतं. कुठल्या जरी झाडाचं तर आज शनिवार आहे, आज तारीख किती आहे सूरज?
आज तारीख अठराच मामा.
बघा आज एकोणीस तारीख आहे, आज एकोणीस तारीख शनिवार.
हो, एकोणीस तारीख आहे आज.
पूजापाठ करून ह्याला पाणी घालून अशी बघा सगळं इथं पाणी शिपडायचं, पवित्र करायचं. आणि हे वनस्पती देवराया, तुम्ही तुमच्या दैवशक्ती संघ आमच्या फलाने फलाने कामासाठी तुम्ही चला आणि आमचं काम एवढं पूर्ण करा, अशी इनवणी करून ह्याला खांदून घेऊन जायचं असतं. तर तुम्हाला आता ह्याच्यात वरचा येल दाखवतो बघा कसा आहे ते. हे बघा वरचा येल, रावण येल जे म्हणतात की बरेच मला फोन आले. ह्याचे बघा असा वेल आहे आणि ह्याचे जादू टोण्यासाठी ह्याची काडी जी आहे ही काडी तावीजमध्ये वापरल्यानंतर गळ्यात घातल्यानंतर ज्यानं केलं आहे त्याला उलटं महागारी पाठवतं ही, म्हणून ह्याला तांत्रिक कामात भरपूर महत्त्व आहे. ह्याला काटे एक बघा असे उलटे आहेत आणि इथं भरपूर असा वेल आहे, एक दोन वेल आहेत इथे मित्रांनो. इकडून बघा पांगलेला आहे, पण आता सध्या ह्याला पानं काही राहिलेले नाहीत, पानं ह्याला जास्त नसतीत बी. बघा इकडून असं पांगलेला वेल ही वरी झाडावर, बघा ह्याच्या कवळा कोंबा राहायचा आहे आणि ह्याला उलटा रावण म्हणतात. एकदम पांढरा कलरचा वेल आहे. ह्याच्या मुळ्या एक असतात मित्रांनो, तुम्हाला आता मुळी दाखवतो. ह्याची मुळी बी कामाला चालते. आता आपण आता पूजा करून घेतलेली आहे. ह्या अशा मुळ्या आहेत त्याच्या बुडाला, आणि त्याचा ही कोंब आहे. उलटा रावण मित्रांनो दुर्मिळ वनस्पती आहे, भेटत नाही कारण सहजासहजी. हो का, ही जुना आहे वेल गेल्या वर्षीचा आणि हे औंधाचा वेल आहे, दोन वेल आहे. दरवर्षी एक कोंब दोन कोंब असे फुटतात खाली. इथं मग काढताना आता मित्रांनो आपल्याला चांगल्या कामासाठी आपल्याला उत्तरेकडल्या बाजूचं काढायचं आहे, म्हणजे आपलं काम उतरण होण्यासाठी, आणि वाईट कामासाठी तुम्हाला दक्षिण दिशेकडला काढायचं आहे. तर ही अशी वनस्पती आहे. तर रावण वेल असं मौल्यवान एक तांत्रिक कामातली एक वनस्पती आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आपण एक असं बघितलं आहे की तांत्रिक कामामध्ये हिवराच्या झाडाचं महत्त्व आहे. आपण हिवराच्या झाडावरचा चेन केलेलं आहे, उपयोग केला की हिवराचं झाड बी तांत्रिक कामात चालतं आणि त्याच झाडावर आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर आपलं काम होऊन जाईल. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.